सिन्नर शहरातील क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण प्रसारक संस्थेच्या कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी पारितोषिक वितरण समारंभ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून पंढरीनाथ थोरे तर प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांसह मान्यवर उपस्थित होते. शुक्रवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी बक्षीस वितरण कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व क्रांतीवीर वसंतराव नाईक यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत हे स्वागत गीताने करण्यात आले. त्यानंतर महाविद्यालयाच्या वतीने मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महाविद्यालयातील तरुण तरुणी यांनी विविध स्पर्धांमध्ये जसे कबड्डी, खो खो, धावणे आदी मैदानी खेळांसोबत वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा यांसारख्या स्पर्धांमध्ये सहभाग घेत विशेष प्रावीण्य मिळवले. अशांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येऊन पारितोषिक वितरण करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक केले. मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे पदाधिकारी, विश्वस्त व संचालक मंडळ, प्राचार्य, समन्वयक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे भाजपाचे तालुका प्रभारी जयंत आव्हाड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. SN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
सिन्नर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थित असलेल्या VN Naik शिक्षण संस्थेच्या कॉलेजमध्ये आज वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. या कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे अध्यक्ष पंढरीनाथजी थोरे आणि प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले विजयजी सोनवणे यांच्या उपस्थितीत सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार करण्यात आला. हे कॉलेज सिन्नर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थित आहे. या कॉलेजमध्ये अध्यक्ष पंढरीनाथ थोरे आणि त्यांची डायरेक्टर बॉडी यांनी फार मेहनत घेऊन अतिशय सुसज्ज अशी इमारत उभी केली. आज या कॉलेजमध्ये जवळपास 1000-1500 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या तिन्ही फॅकल्टीज इथे आहेत. सिन्नर शहरामध्ये नावालौकिकेला आलेलं हे नवीन कॉलेज, या कॉलेजमध्ये अशाच प्रकारचे उपक्रम सातत्याने होत राहतील. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणांव्यतिरिक्त त्यांच्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या गुणांचा उहापोह या ठिकाणी केला जाईल. या कॉलेजला लाभलेले मुख्याध्यापक आणि समन्वयक हे दोघे अतिशय उत्कृष्ट काम करतात. मी शिक्षण संस्थेच्या या सर्व शिक्षकांना, संचालकांना मनापासून शुभेच्छा देतो. अध्यक्ष पंढरीनाथ थोरे यांच्याकडून अपेक्षा करतो की आता साधारणपणे एक 2-3 महिन्यांवर निवडणूक आलेली आहे. सिन्नरच्या या कॉलेजला काही भरीव असं योगदान देता आलं जाता जाता तर फार बरं होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. जाता जाता नाही म्हणजे निवडणूक लढवायची असेल त्यासाठी सुद्धा शुभेच्छा. आणि आजचा हा कार्यक्रम उत्कृष्टपणे आयोजित केला त्याबद्दल मुख्याध्यापक आणि समन्वयक यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
क्रांतीवीर वसंतराव नारायणराव नाईक शिक्षण संस्थेच्या संचलित कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सिन्नर वार्षिक स्नेहसंमेलनाचं पारितोषिक वितरणाच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या उपजत कलागुणांना व्यासपीठ निर्माण व्हावा, त्याचप्रमाणे जो शैक्षणिक ताणतणावातून मुक्त होण्यासाठी हे वार्षिक स्नेहसंमेलन खऱ्या अर्थाने आयोजित केले जातात. निश्चितपणे प्रत्येकाच्या अंगी जे कलागुण आहेत, हे कलागुण या ठिकाणी विद्यार्थी या व्यासपीठावर त्या ठिकाणी प्रदर्शित सादर करीत असतात. यामधून निश्चितपणे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक विकासाबरोबर सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने सुद्धा या ठिकाणी संस्था प्रयत्न करीत असतात. जे विद्यार्थी ह्या संपूर्ण स्पर्धेमध्ये भाग घेऊन विजेते ज्यांनी ज्यांनी मिळवलं त्या सर्वांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतोच. आणि जेवढे जे सर्व या ठिकाणी यांनी सहभाग घेतला या सर्वांना विद्यार्थ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि विद्यार्थ्यांना या ठिकाणी खऱ्या अर्थाने शिक्षकांनी सुद्धा खूप चांगल्या प्रकारे ह्या ठिकाणी अजून आपल्या ह्या कॉलेजचं दुसरं तिसरंच वर्ष असताना सुद्धा एक चांगलं त्या ठिकाणी कार्यक्रम ते हे ठिकाणी स्पर्धा आयोजित करत असतात. या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. विद्यार्थ्यांना पुनश्च एकदा मनापासून त्यांना त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.